क्या बात है, क्या बात है. कलकत्ता नाईट रायडरने दोन तीन दिवसांमध्ये दोन मोठ्या शिकारी करून दाखवलेल्या आहेत. दोन मोठ्या संघांना त्यांनी पराभवाचा धक्का दिलाय. हा धक्का छोटा नाहीये. एक सामना त्यांनी एक विकेट गमावून जिंकला आणि आज मुंबई विरुद्धचा सामना सुद्धा दिमाखात म्हणजे हार्डली पंधरा ओव्हर त्यांना लागलेले आहेत. म्हणजे किती वेळ त्यांच्याकडे होता हे आपल्याला लक्षात येतं. मुंबई इंडियन्सकडनं आज Rohit Sharma परतला आणि त्यांनी क्विंटन डिकॉक बरोबर चांगली सुरुवात मुंबई इंडियन्सला करून दिलेली होती. परंतु अशा वेळेला दोन मिस्ट्री लेग स्पिनर आले. लेग स्पिनर म्हणणं सुद्धा त्यांना चुकीचं आहे. सुनील नरीन आणि वरुण चक्रवर्तीच्या ज्या चार आणि चार म्हणजे एकूण आठ ओव्हर होत्या, ह्याच्यामध्ये किती रन्स घेतल्या गेलेल्या आहेत तुम्ही फक्त स्कोअर कार्डकडे बघा. विकेट यांना मिळाल्या नसल्या तरी इतकं जबरदस्त त्यांनी काय म्हणतात त्याला ब्रेक जे लावले मुंबई इंडियन्सच्या संघाला, त्या ब्रेकच्या वरनं त्यांनी पाय काढून दिला नाही. नंतरच्या काळामध्ये विकेट कोणाला मिळाल्या? प्रसिद्ध कृष्णाला मिळाल्या, लॉकी फर्ग्युसनला मिळाल्या. प्रसिद्ध कृष्णाच्या हातनं जरा धावा जास्त गेल्या, पण ह्या ज्या विकेट होत्या हा परिणाम मला वाटतं दोन मिस्ट्री स्पिनरच्या दडपणामुळे निर्माण झालेलं हे होतं आणि त्यामुळे फलंदाजांनी चुका केल्या. मधल्या फळीमध्ये मुंबई इंडियन्सच्या कुठल्याच फलंदाजाला जास्त चमकदार कामगिरी करता आली नाही. ईशान किशननी थोडी चमक दाखवली, पोलार्डनी नसलेली रन पळत पळत असताना स्वतःची विकेट गमावली, परंतु त्याच्या सूर्यकुमार यादवला आज काही जमलेलं नाही आहे. या सगळ्याचा जर का विचार केला तर मुंबई इंडियन्सची मधली फळी आत्ताच्या क्षणीला तरी डगमगते असं मला वाटतंय. आणि ह्याचा परिणाम असा झाला आहे की कलकत्ता नाईट रायडरला धावांचा जो पाठलाग करायचा होता तो एकशे पंचावन्न धावांचा पाठलाग करायचा होता. Abu Dhabi चं विकेट नंतरच्या काळामध्ये किती छान खेळू लागलं हे आपण पाहिलं, पण खरं क्रेडिट जर का द्यायचं झालं तर व्यंकटेश अय्यरला द्यायला लागेल, सुरुवातीला शुभमन गिलला द्यायला लागेल. त्याचं कारण त्यांनी जे मुख्य डंख मारणारे जे दोन फास्ट बॉलर होते त्यांच्यावरतीच हल्लाबोल केला. ट्रेंट बोल्टला अशा पद्धतीने आक्रमक फटके हे कमी बॅट्समन मारू शकतात जे आज शुभमन गिल आणि व्यंकटेश अय्यरनी मारले. आणि त्याच्यानंतर फलंदाजीला आला पुण्याचा डेक्कन जिमखान्याचा राहुल त्रिपाठी. काय बॅटिंग केली त्यांनी, काय बॅटिंग केली. अफलातून कॉन्फिडन्स होता, फटके हवेतून असू दे जमिनीवरनं मारताना त्याच्या फटक्यामध्ये ताकद होती आणि त्यामुळे त्यांनी ज्या धावा केल्या त्यामुळे मोठा विजय हा कलकत्ता नाईट रायडरच्या हाती लागलेला आहे. बुमराला दोन विकेट मिळाल्या, पण बाकीच्या बॉलर्सची चांगलीच पिटाई झालेली आहे. इव्हन बुमराला सुद्धा भरपूर धावा द्यायला लागलेल्या आहेत. पंधरा पॉईंट एक ओव्हरमध्ये एकशे पंचावन्न धावांचा पाठलाग हा कलकत्ता नाईट रायडरनी करून दाखवला. म्हणजे दहाच्या सरासरीने त्यांनी ही मॅच जिंकली आहे. विकेट कमी गमावलेले आहेत आणि हात हातामध्ये त्यांच्या भरपूर ओव्हरसुद्धा होत्या. नेट रन रेटला हा कलकत्ता नाईट रायडरच्या बूस्टर डोस मिळालेला आहे. मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या.
परिणाम काय झालाय? मुंबई इंडियन्सचे नऊ सामने झालेत आणि आता ते चार वरनं सहा क्रमांकावरती आलेत. राजस्थान रॉयल पाच क्रमांकावरती आहे आणि कलकत्ता नाईट रायडरनी चौथ्या क्रमांकावरती झेप घेतली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि याला कारण होतं, वाटलं होतं की दोन मोठ्या संघांविरुद्ध कलकत्ता नाईट रायडरला काय करता येईल, एक्झॅक्टली त्यांनी वेगळं करून दाखवलेलं आहे. बॉलर्सनी कमाल करून दाखवली आणि सुरुवातीच्या बॅट्समननी फडाफड फटकेबाजी केली आणि त्यामुळे विजय सहज साकारला गेला. धक्का लागलेला आहे, नुसता पराभवाचा धक्का नाही तर गुणतक्त्यामध्ये सुद्धा मुंबई इंडियन्सला हा धक्का लागलेला आहे. आता पुनरागमनासाठी त्यांना भीमकाय प्रयत्न करायला लागतील. परत प्रश्न पडतोय, हार्दिक पंड्या का खेळत नाही? हार्दिक पंड्या येऊन मॅच जिंकून देईल अशातली बात नाही, परंतु हार्दिक पंड्या हा मुंबई इंडियन्सचा एक इंटिग्रल पार्ट आहे, अविभाज्य घटक आहे, हे विसरायला नको. बॅटिंगमध्ये तो कमाल करून दाखवू शकतो, दोन तीन ओव्हर तो चांगल्या टाकू शकतो. त्या दोन्ही गोष्टी आत्ता होताना दिसत नाहीये. सूर्यकुमार अनफॉर्च्युनेटली फेल झाला, ईशान किशन जास्त काही करू शकत नाहीये आणि त्यामुळे मुंबई इंडियन्सची मधली फळी ही चमकताना दिसत नाहीये. कलकत्ता नाईट रायडरचा हा विजय त्यांच्यासाठी बूस्टर डोस आहे, तर मुंबईसाठी मात्र साखर झोप उडवणार आहे असं मी म्हणेन. आता आपण गोष्ट करूया शुक्रवारी होणाऱ्या सामन्याची, कारण शुक्रवारी आजी माजी T20 कॅप्टनमध्ये हा सामना रंगणार आहे. महेंद्रसिंग धोनी विरुद्ध बँगलोरची स-, संघ म्हणजे Virat Kohli. एका अर्थाने गुरु शिष्य आहेत का, मित्र आहेत का, सगळंच आहे. कारण Virat Kohli हे ओपनली कबूल करतो की त्यांनी कप्तान म्हणून महेंद्रसिंग धोनीकडनं खूप शिकलंय, अजूनही तो शिकतोय. गेल्या सामन्यामध्ये बँगलोरच्या संघाला मोठा पराभवाचा झटका लागलेला आहे. त्याच्यातनं बाहेर येण्याकरता त्यांना चांगली कामगिरी करून दाखवायला लागेल, नाही आउटस्टँडिंग कामगिरी करून दाखवायला लागेल. कारण पहिल्या सामन्यामध्ये चेन्नईच्या हातात कमी रन होत्या, प्रचंड अडचणीत ते सापडले होते, तरी त्यांनी विजयाचा मार्ग शोधला होता, तो सुद्धा मुंबई संघाविरुद्ध. त्यामुळे बँगलोरला बाजी उलटवण्याकरता खरोखर मोठा खेळ करून दाखवायला लागेल. बॅटिंग Bowling मध्ये दोन्हीकडे चमकदार कामगिरी चेन्नई विरुद्ध करणं हे कधीच सोपं नसतं, कारण महेंद्रसिंग धोनी या सगळ्याचा विचार करून मस्तपैकी सापळे रचत असतो. फलंदाजीमध्ये अजूनही चेन्नईचा संघ हा स्थिरावलेला नाहीये. पहिल्या सामन्यामध्ये ऋतुराज गायकवाडनी फारच आउटस्टँडिंग इनिंग खेळली, जडेजानी त्याला साथ दिली, नंतर ब्रावनी फटकेबाजी केली, म्हणून त्यांचा गेलेला तोल हा सावरता आलेला आहे आणि नंतर बॉलर्सनी कमाल करून दाखवलेली आहे. चालू I P एलमध्ये असा सारखा तोल जाणं कुठल्याच संघाला परवडणार नाहीये. हे झालं माझं मत. तुमचं मत काय आहे? बँगलोर जिंकेल का चेन्नई जिंकेल? आणि बँगलोरला जर का बाजी पलटवायची असेल तर त्यांना काय करून दाखवायला लागेल? मलाही माहिती आहे विराटला बॅटिंग करून दाखवायला लागेल, ए बी डिव्हिलियर्स चमकायला लागेल आणि जो गाजर लावलेला प्लेअर आहे म्हणजे ग्लेन मॅक्सवेल याला खरोखरच काहीतरी करून दाखवायला लागेल.
बघूयात शुक्रवारी या सगळ्याचा काय परिणाम होतो खेळावरती. त्यामुळे तुमचं मत जरूर नोंदवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तुम्ही आनंद घ्या, मी आनंद घेतोय आणि आपल्या cricket प्रेमी मित्रमैत्रिणींनाही जरूर सांगा, कारण ही चर्चा, तुमचे विचार मला खूप आनंद देत आहेत. भेटूयात परत उद्या I P L विषयी चर्चा करायला. Bye bye.